नमस्ते, हॅलो, हाय फ्रेंड्स. आज आपण पाहणार आहोत आखाड स्पेशल चिकन बिर्याणी. त्यासाठी चिकन स्वच्छ धुवून त्याला सर्व मसाले लावून घेतले. दही, आपले लाल तिखट ते सर्व लावून ते मॅरिनेट करण्यासाठी ठेवले. नंतर काळा कांदा वाटून त्याच्यामध्ये घातला. त्याने बिर्याणीला खूप छान टेस्ट येते. नंतर तांदूळ साफ करून ते पाण्यामध्ये भिजत ठेवले 15 मिनिट. चिकन कांद्यामध्ये परतायला टाकले. नंतर आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट करून घेतली. चिकन अर्धवट कच्चे शिजवून त्यात कोथिंबीर, वाटलेले वाटण, हिरवे वाटण हे घालून चिकन छान परतून घेतले. नंतर तांदूळ पाण्यामध्ये उकळायला टाकले. त्यात सर्व खडे मसाले उकळून घेतले होते. नंतर त्यात लिंबू पिळले, त्यामुळे भात सुट्टा व पांढरा शुभ्र होतो. पाण्याला चांगले उकळून भात 50% शिजवून घ्यायचा. इकडं आपलं 5 मिनिट चिकन चांगले परतून घ्यायचे.
ते तांदळाकडे धर एक मिनिट.
शिजलेला भात त्याच्यावरती टाकायचा. फक्त भाताचीच लेअर द्यायची. खाली चिकन ठेवल्यावरती भात खूप छान लागतो.
बस का? बस झालं.
वरनं कोथिंबीर, कांदा घालून पातेलं कणकेने पॅक करायचं, म्हणजे स्टीम चांगली बसते.
त्याच्यामध्ये साजूक तूप घालायचे 2-3 चमचे, त्याने बिर्याणीला खूप छान स्वाद येतो. नंतर स्टीम देण्यासाठी 5 मिनिट 10 मिनिट पातेले गॅसवरती ठेवायचे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. कशी झाली बिर्याणी ते पण सांगा.
आज मैं डिस्काउंट में शॉपिंग करूंगी.
Bye bye.
थोड़े से जूते खरीदने थे. ये